पूर परिस्थितीमुळं दुधाच्या संकलनावर परिणाम झालाय. अनेक ग्रामीण भागातील रस्ते बंद झाल्यानं गावागावांमध्ये दूध अडकून पडलंय. गेल्या 3 दिवसात गोकुळ दूध संघाच्या संकलनात 1,10,000 लिटरची घट झाली आहे. काही गावांमधील दूध दुसऱ्या तालुक्यातील चिलिंग सेंटरकडे वळवल्यानं गोकुळच्या दूध संकलनावर फार मोठा परिणाम झाल्याचं दिसतंय. Kolhapur जिल्ह्यात पूर परिस्थिती गंभीर बनली आहे. जिल्ह्यातील 98 बंधाऱ्यांवर पाणी आलंय. अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. त्यामुळं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. अशावेळी दूध उत्पादक शेतकरी आणि दूध संस्थांना सुद्धा महापुराचा फटका बसलाय. बालिंगा पुलाजवळ रस्त्यावर पाणी आलंय. त्यामुळं हा पूल वाहतुकीसाठी बंद झालाय. परिणामी करवीर तालुक्यातील सांगरुळसह शिरोली दुमाला आणि इतर भागातील 20 रूटवरील दूध गोकुळ शिरगावऐवजी बिद्री इथल्या चिलिंग सेंटरकडे वळवण्यात आलंय. तर चिखली, आंबेवाडीसह शिवाजी पुलाच्या पश्चिमेकडील गावातील दूध गोगवेच्या चिलिंग सेंटरकडे वळवलं जात आहे. महापुरामुळं ग्रामीण भागातील काही गावात वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. अशा गावातील दूध संकलनावर चांगलाच परिणाम झालाय. गेल्या 3 दिवसात सुमारे 1,10,000 लिटर दूध ग्रामीण भागातच अडकून पडलंय. पुराचे पहिले 2 ते 3 दिवस जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातूनच दुधाची वाहतूक सुरू होती. पण आता पुराचं पाणी वाढल्यानं दूध उत्पादकांचं नुकसानही वाढलंय. शिवाय गोकुळ शिरगावकडे येणारं दूध इतर तालुक्यातील चिलिंग सेंटरकडे वळवल्यानं त्याचा वाहतूक खर्च वाढणार आहे.